कळणार नाही त्यांना. त्यांना फक्त काय माझं पैसे घालवती, मटण आणून खाती, हीच करती. आज तर भूगोल बघितली तर मग तर मेन शिरच हलणार, त्यांना वाटणारच आहे हो, तू माझ्याच पैशाचं हे केलंय म्हणून. पण कसं असतंय, खरं किती जर बोललं, जीव तोडून जरी सांगितलं तर खरं कळत नसतं. की आज एक खरेदी केली या, खरेदी म्हणजे कसं आलतं आपलं दारावर म्हणून शिना घेतलं. भगुलं नव्हतं, भगुलं आपल्यात एक मोठं काय मग कार्यक्रम हे करायचं म्हणलं तर काय नव्हतंच मोठं भगुलं, सगळी बारकी जायची. त्यामुळे बघा ह्या ही घेतलं या, हाय हे चांगलं, न सांगता न बोलता काय म्हणते की नाही तसं हे केलंय. आणि ते दिलं पण मावशीनं जमवून बऱ्यापैकी, म्हणून शिना घेतलं. हाय का ह्या भगुलं पण असं जड शिळा उचलत नाही, मोठं लाट आहे भगुलं, आणि काही इटत नाही, नासत नाही, नसते का सांगा. चांगली वस्तू आहे, टिकाव आहे म्हणून शिना मी पण घेतली. आणि दुसरी गोष्ट असं काय तिला रोख पैसे दिले तर लगेच घेतले असते असल्यातलं काय नाही, हप्त्यावर घेतलंय. काय असेल ती प्रत्येक गुरुवारी हप्ता ठरल म्हणजे ठरवून घेतलाय तसं द्यायचं. तरी पण दुखदुखी आहे म्हणजे न काय कोणाला विचारता न काय बोलता करता मनानं पहिल्यांदा ही वस्तू घेतली, स्वतःच्या मनानं पहिल्यांदाच. ह्याच्या आधी कधी म्हणजे काय असेल ते दोघांच्या विचारानं व्हायचं. पण ह्यांनी घरी नव्हतं ना, तुम्हाला तर माहीत आहे दाजी तुमचं सुधीत नाही तर आता कशावर ना कशावर ना चालू करते, त्यामुळं घरी पण नव्हतं आणि त्यांना बोलली पण नाही. पण भगुलं चांगलं आहे ना सांगा, लागतं आपल्यात वस्तू पाहिजे त्या. आणि सगळ्यांनी इथं घेतल्यामुळं मला पण सगळी घ्यायला लागलं वाटतं की आपल्यात पण असावं. कोण वाटे घेतल्या, कुणी ताटं घेतली, कुणी डबं घेतलं, कुणी ह्याच्या आतली भुगुली चार पाच असं आतली आतली घेतली. मग म्हणलं मी आपण घ्यावं म्हणलं म्हणून शिना घेतलं. बघा काय असेल ते असेल, पुढच्या पुढे बघा येईल है का नाही. लागतं आपल्यात कशाला पण उपयोगी येतं. उन्हाळ्याचं सामान म्हणा, काय कुरड्या भातुड्या असू द्या, ही मोठला भोगुला असलं म्हणजे आसरून पसरून पीठ शिजवा येतं. दुसरी गोष्ट सवासणी हे असल्या म्हणजे डाळी दुळी शिजवा येते, त्या खिरी शिजते त्या. म्हणून शिना धाडसानं म्हणलं काय व्हायच ती होते घेतलं. आणि ह्याच्यावर झाकण झाकण पण घेतलं, ह्या बाई झाकण पण मस्त आहे, ह्याच्यावर बरोबर बसतंय. माझं म्हणणं होतं ह्याच्यापेक्षा जरा ह्याच्या आतलं जे होतं ती घ्यावं वाटत होतं, पण ती म्हणजे ती आलेल्या काय म्हणल्या मावशी काय म्हणजे आता तिच्या मी पुरीसारखीच बाय म्हणली ती काय भोगोल घेऊ नको, ही भोगोल घे, डाळ ही जरी असली कुठलंही काय पण असू दे आसरून पसरून शिजतंय म्हणली, तुझा तांदूळ असू दे किंवा काय काय पण तू कर, बुडं खालनं जाड असल्यामुळं काय होत नाही म्हणली. बुड ह्याचं आहे आतनं असं म्हणजे चपटा काय ती काय म्हणायचं त्याला, गोल नाही असं पसरून आहे खाली. दुसरी भगोली कशी असते ती बघा, गोल असते ती.
त्यामुळे ही आपली आहे की अशी गोल, तशी ही नाही, ती खाली सफाईच आहे. जडशीर आहे बघा. घेतलंय तर काय म्हणते ती ना तसं मनानं कारभार केलाय, पण आता हे कारभार अजून काय सांगतोय काय माहित नाही. ती अर्धांडा इथं त्यांना काय कळत नाही बोलायचं. एकदा ना बोलायला लागली की ती पुढचं मागचं काय विचार करत नाही. बायकांना लागते त्याच वस्तू. आणि आजूबाजूला घेतल्यानंतर ना आपल्याला पण वाटतं की बाया आम्हाला पण पाहिजे असावं आपल्यात पण एखादा नावाजूना वस्तू म्हणून शिना काय व्हायच ते उद्या म्हणलं घेतलं धाडीस करून शिना. आणि आता मग म्हणजे ठेवायला ही जागा नाही आपल्या घरात, ह्या ठेवायचं असंच खाली काय करता मग असं म्हणजे ज्यांनी घेतलेली त्यांचं पोट मळायचं, पोटमाळ्यावर भुगुली ही ठेवती ती, तसं आपल्यात काय इथं नाही. मग आता ह्याची ठेवायची अडचण आहे, विचार करते ह्याला ठेवायचं कुठं ठेवायचं कुठं. मग ह्याच्यात मग ह्याच्या आता कपा आहे आपला तिथं असं ठेवायचं, खाली एक ठिकं टाकायचं आणि त्या ठिक्यावर ठेवायचं. काय होतंय त्याला, आहे का नाही? काय आपली बारकी चिरकी भांडी असतील ती ह्यात भरून ठेवायचं, ज्यावेळेस आपल्याला लागते त्यावेळेस घ्यायचं. असं वाटतं व नवजण काहीतरी. आणि रोख पैसे देऊन घ्यायचं असतं तरी पण मी घेतलं नसतं. तीनशे रुपये प्रत्येक गुरुवारी म्हणजे द्या म्हणल्यावर मग सगळ्या म्हणल्या कविता सगळी घ्यायची तूच घ्यायची नाही म्हणल्यावर मग घेतलं काहीच करून. असते ते की आपल्या मैत्रिणी म्हणा या बाया गोळा होते, भांडी येऊ द्या काय पण येऊ द्या, बायका गोळा होते. किती जरी जीव तोडून सांगितलं तर त्यांना खरं वाटणार नाही. ती म्हणणार आहे तू माझ्या पैशात नुसतं भुगलं घेतलंय, किती पण तुम्ही सांगा खरं वाटणार नाही त्यांना. किती वा दोन महिने लागू किंवा दे दोन ते दीड महिने लागतील म्हणजे ती बिचारी. दोन म्हणजे काय प्रत्येक गुरुवारी ठरलंय असं तीनशे का साडेतीनशे असं ठरलंय प्रत्येक गुरुवारी, सगळ्या माझंच नाही सगळ्या बायकांचं ती नेणार आहे म्हणून घेतलंय. पण कसं आहे माहिती आहे का, सांगून कळणार नाही त्यांना. त्यांना फक्त काय माझं पैसे घालवती, मटणं आणून खाती, हीच करती, आज तर भूगोल बघितल्यावर तर मग तर मेन शिरच हलणार, त्यांना वाटणारच आहे हो तू माझ्याच पैशाचं हे केलंय म्हणून. पण कसं असतंय, खरं किती जर बोललं जीव तोडून जरी सांगितलं तर खरं कळत नसतं. त्यांना मी हजार वेळा सांगितलंय पैसे आहेत तर तुमचं नीट ठेवले तर तुम्ही फक्त नीट राहा, पण ती त्यांना कळणार नाही. अहं. तो माझ्या पैशाचं काम लावलं म्हणणार, आले आल्या धिंगाणा चालू करणार आहे. कसं असतं माहित आहे का, धाडीस करून धाडीस केलंय माझ्याकडनं आता चुकलंय म्हणजे न विचार घेता केलंय, घेतला पण असता विचार. जर त्यांनी चांगलं असतं घरी असतं नसतं पेलं तरी पण त्यांचा विचार घेतला असता, त्यांच्या विचाराने केलं असतं. आता घरीच नाही तर त्यांना विचारता कधी आणि बोलता कधी, मग त्यांचा नेमका गैरसमज होतोय की बाबा मी नसताना हिनं पैसे घेऊन नाही भोगलं घेतलं असं होणार.
आणि किती ती म्हणते की भील तीच पुढे येतं, तसं माझ्या संग घडतंय. ज्या गोष्टीला मी भीते तीच माझ्या पुढे येऊन शिना उभं राहते. माणूस म्हणते काय तर करावं, काय तर पुढे उपयोग येतं म्हणून माणूस काय तर करतं, घेतं, ठेवतं. पण एखाद्याचं डोकं काय म्हणते त्यांच्या डोक्याला डोकं आपलं डोकं चालायला लागतच नाही. ते आपलं काय म्हणते ते तसं किती जर जीव तोडून सांगितलं तर त्यांना खरं वाटत नाही. बघायला गेलं ह्याची किंमत किती, तेराशे चौदाशे किंवा पंधराशे असं ठरलेलं आहे. चौदाशे तेराशे ते चौदाशे, साडेतीनशे येऊ किंवा तीनशे येऊ, प्रत्येक गुरुवारी येऊन शिना ती बिचारी नेणार आहे. पण इथं आता आल्यानंतर ना देव जाग्यावर उभा राहतोय का नाही अजून माहित नाही. दोन डबं पण होतं घ्यावं म्हणलं, पण डबं आहे तर जास्त आपल्यात, इथं स्टीलचं आहे तर, आणि ते आईनं दिलेलं एक दोन आहेत. मग म्हणलं आता काय डबं नगद, ही भगुलच घ्यावं म्हणून शिना भगुल घेतलं. कारण की मोठी भगुली आपल्यात नाही, ती बारकी आहे ती इथं मांडणीला लावलेली आहे ती, ती आहे ती एक दोन काय ती मी ठिक्यात भरून ठेवली ती, अशीच दारावर आल्यानंतर मी घेतलेली ती. पण ती काय मी एकट्या नाही, तेव्हा दोघांनी घेतलेली होती. त्याला घेऊन पण लय दिवस झालं, चांगलं दोन चार वर्ष होऊन काय आपल्या परिस्थितीनं घेणं होत नसतं. थोडं थोडं घेतल्यानंतर मग ती उभा म्हणते ती घे एकदम पैसे एवढं कुठं आणायचं, ती थोडं थोडं घेत जायचं टप्प्याटप्प्यानं. आता ह्याचं हे एवढं घेतलं, ह्याच्या आतलं घेत घेत जायचं, लयची आशा करायची नाही, थोडं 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 करतच जायचं. पण त्या थोड्याला पण नवऱ्याची साथ लागते आहे का नाही. नवऱ्याची साथ असल्याशिवाय काय नाही होत. आपला नवरा जर आपल्या संग असला ना, कुणाची दुसरी जे धाडस सुद्धा होत नाही आपल्याला बोलायची. तर चुकीच आहे माझं. असू द्या, काय असेल ते असेल. तर दाजी तुमचं काय म्हणते ते काय नाही मला तर माहित नाही. आणि जरी काय म्हणलं तरी पण म्हणू द्या, कारण की आता घेतलेलं आहे ती तर माघारी करता येत नाही. तिथं तीनशे रुपये मी भरले तर जास्त काय पैसे दिले नाही, तर फक्त तीनशे रुपये भरले. तर तीनशे रुपये भरून शिना त्या बिचारीनं ही भागुला आणि टोप्पान म्हणजे झाकणी आहे ती दिली आहे.